दिवसेंदिवस महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. रोजच्या प्रवासातही महिलांना वाईट अनुभव येत आहेत. असाच एक प्रकार सांगली जिल्ह्यातील मिरज येथे घडला आहे. एका तरुणीची छेड काढल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिरजमध्ये भर चौकात चायनीजचा गाडा चालवणाऱ्या तरुणांनी तरुणीची छेड काढली. संतापलेल्या तरुणीने भर चौकात तरुणाला त्याचे कपडे फाटेपर्यंत चोप दिला. एवढ्यावरच ती थांबली नाही, तरुणाला पकडून पोलीस स्टेशनपर्यंत त्याची धिंड काढली. धिंड काढल्यामुळे धाडसी तरुणीचे सर्वांनी कौतुक केले आहे. अशा टवाळखोरांना प्रत्युत्तर देण्यासाठी सर्व तरुणींनी सज्ज राहायला हवे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.